बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, एवन न्यूज महाराष्ट्रामध्ये सर्वांचे स्वागत आहे. कोपरगाव व सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांनी गोदावरी कालव्यावर सुरू असलेल्या सिमेंट प्लास्टरच्या कामाबाबत तीव्र नाराजी व्यक्त करत खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासमोर आपली व्यथा मांडली असून या कामामुळे शेतकऱ्यांच्या हितास बाधा पोहोचणार असल्याचा आरोप करत शेतकरी आक्रमक झाले आहे. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी शेतकऱ्यांची भूमिका पूर्णतः मान्य असल्याचे स्पष्ट करत शेतकऱ्यांच्या हिताविरोधात असलेल्या या कामाला माझा ठाम विरोध राहील. शेतकरी जे आंदोलन करतील, जो मार्ग निवडतील त्या प्रत्येक टप्प्यावर मी त्यांच्यासोबत असेल असा शब्द शेतकऱ्यांना दिला आहे. तसेच या प्रकरणी सर्व कागदपत्रांची तपासणी करून संबंधित खात्याकडे जाब विचारण्यात येईल असेही त्यावेळेस सांगितले. या भेटीसाठी सिन्नर तालुक्यातील पूर्व भागातील विविध गावांमधील सरपंच, माजी सरपंच, सामाजिक कार्यकर्ते व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामपूर, हंडेवाडी, चासनळी, पवारवाडी, कारवाडी, शहा, वडाचीवाडी आदी गावातील प्रतिनिधींनी एकत्र येऊन या प्रश्नावर आपली ठाम भूमिका मांडली आहे. सर्व उपस्थित सर्व उपस्थित शेतकऱ्यांनी गोदावरी कालव्याच्या सिमेंट प्लास्टरच्या कामामुळे पाण्याचा नैसर्गिक प्रवाह परिणाम होऊन शेतीचे मोठे नुकसान होण्याची भीती व्यक्त केली आहे. प्रतिनिधी Bhausaheb Handore, A one news Maharashtra, Sinnar.
हे ठीक आहे, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांना त्यांच्या हक्काच्या पाण्यापासून वंचित करणं हे चुकीचं असल्यामुळे याची संपूर्ण माहिती मी मागून घेतो आणि माहिती आल्यानंतर आपण एकदा चर्चा करू. पण परंतु एकच मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की आपण ज्या काही गोष्टी करणार आहोत त्या सर्वसाठी मी आपल्यासोबत आहे. आपण सर्वजण मिळून हा लढा उभारूया आणि या लढ्यात शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण होईल असं सर्वजण मिळून एक काळजी घेऊया, एवढंच मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. आपण सर्वजण आलात, मी आपलं खरं तर मनपूर्वक स्वागत करतो की आपण इथपर्यंत आलात. सिन्नर, कोपरगाव संपूर्ण भागातील शेतकरी सर्वच लोकप्रतिनिधींनी आपण आपण भेटणार आहात. सर्वांनाच भेटून आपण एकत्रितपणे काहीतरी याच्यावर ठोस निर्णय घेण्याची आवश्यकता आहे आणि म्हणून आपण सर्वांनी मिळून तो निर्णय घेऊया, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जो जो निर्णय आपण सर्वजण मिळून घेऊ त्या निर्णयाबरोबर मी राहील, मी आपल्याबरोबर आहे, राहणार आहे आणि पुढे राहील, एवढंच आश्वासन देतो. थांबतो. जय हिंद.
जो पाण्याचा निचरा होतोय किंवा सर्वसामान्य विहिरी चार्ज होतात ते बंद होईल आणि याचा प्रचंड असंतोष या संपूर्ण भागात सर्व शेतकऱ्यांमध्ये आहे. आणि तसं निवेदन सर्व शेतकऱ्यांनी मला दिलं, वेगवेगळ्या गावांचं निवेदन येत आहे येत आहे. मी आपल्याला हे आश्वस्त एवढंच करू इच्छितो की मी आपल्या बरोबर आहे, आपण त्याला विरोध करूया. जिथं गरज आहे, जिथं कालवा फुटत असतो किंवा जिथे काही अडचणी असतील त्या ठिकाणी अस्तरीकरण करणं किंवा कालवा दुरुस्त करणं हे ठीक आहे, परंतु सर्वसामान्य शेतकऱ्यांना पासून वंचित करणं हे चुकीचं असल्यामुळे याची संपूर्ण माहिती मी मागून घेतो आणि माहिती आल्यानंतर आपण एकदा चर्चा करू. पण परंतु एकच मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की आपण ज्या काही गोष्टी करणार आहोत त्या सर्वसाठी मी आपल्यासोबत आहे. आपण सर्वजण मिळून हा लढा उभारूया आणि या लढ्यात शेतकऱ्यांच्या हिताचं रक्षण होईल असं सर्वजण मिळून एक काळजी घेऊया, एवढंच मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो. आपण सर्वजण आलात, मी आपलं खरं तर मनपूर्वक स्वागत करतो की आपण इथपर्यंत आलात. सिन्नर, कोपरगाव संपूर्ण भागातील शेतकरी सर्वच लोकप्रतिनिधींनी.